नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजून गेलेले आहेत आणि मी OTO बाबत अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओवरती, म्हणजे मग तो फार्मसी ॲडमिशनचा असो, ड्रग इन्स्पेक्टर रिलेटेड व्हिडिओ असो किंवा अजून कुठलाही व्हिडिओ असो, प्रत्येक अपडेटवरती तुमची एकच कमेंट येत आहे, OTOचं काय सर, OTOचं अपडेट द्या, OTOची न्यूज द्या. तर त्याबाबतच आज मी सविस्तर बोलणार आहे. व्हिडिओ थोडा लेंदी होईल पण पूर्ण पहा आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये जे काही मी सांगत आहे ते केलं तरच आता OTO मिळेल. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, यापूर्वी मी एक 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगितलेलं आहे की MSBTE असेल तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील असतील यांना तुम्ही ईमेल पाठवा, शिवाय ट्विटरवरती ट्विट करा. यापूर्वी मी एक ट्विट केलेलं होतं आणि मी मेल देखील पाठवलेले आहेत स्वतः. मागच्या व्हिडिओमध्ये जे ट्विट केलेलं होतं, एकत्र आलं पाहिजे सांगितलं होतं, तर ते ट्विट किती जणांनी रिट्विट केलं? तुम्ही देखील एकत्र येऊन ते बोलणं गरजेचं आहे. मला एक सिंगल चॅनल सांगा महाराष्ट्रातला किंवा एखादा टीचर सांगा की जो समोर येऊन विद्यार्थ्यांना OTO मिळावा म्हणून बोलतोय. तर मी कधीही चॅनल स्वतःचं वैयक्तिक मानत नाही. आम्ही फार्मसिस्ट नाव दिलं आहे म्हणजे तुम्ही भावी फार्मसिस्ट होणार आहात, तुमच्यासाठी हा चॅनल आणि प्लॅटफॉर्म आहे. जितका वापरता येईल तेवढा मी वापरतोय. मग तुम्ही काय करणं गरजेचं आहे? मी सांगितलं ना, तुम्ही ईमेल पाठवा, ट्विट करा. जे कोणी तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असतील त्यांनी त्या ठिकाणी जाऊन एका कोऱ्या पेपरवरती निवेदन लिहून द्या, OTO मिळाला पाहिजे, OTO मिळणं गरजेचं आहे. हा OTO देणं न देणं सर्वस्वी निर्णय Maharashtra State Board of Technical Education, Maharashtra राज्य तंत्र शिक्षण मंडळ व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा आहे. आता जर कोणाची राजकीय ओळख असेल तर तुम्ही कोणी आमदार असतील किंवा त्यांच्या ओळखीचे संपर्कातले असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांना कॉन्टॅक्ट करून हा OTO मिळावा याच्यासाठी मागून पुशबॅक देणं गरजेचं आहे. मी माझ्या परीनं जेवढा फॉलोअप घेणं, अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करणं, त्यांना ईमेल पाठवणं, त्याशिवाय ट्विटर मोहीम घेणं, ट्विट करणं हे मी करत आहे. पण मग मी जे करत असेल त्याला पाठवून तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त व्हिडिओवरती येऊन OTOचं काय झालं सर सांगा एवढी कमेंट केली आणि निवांत बसलात तर ते होणार नाही आहे. तुम्ही पण ईमेल पाठवणं, एकत्र येणं गरजेचं आहे ना. आणि लक्षात ठेवा, मी माझ्या परीनं पूर्ण एफर्ट्स घेतोय आणि त्यावरती जर तुम्ही शंका घेत असाल आणि येऊन अशा कमेंट करत असाल की आता आम्ही अनसबस्क्राईब करतो, तुम्ही OTOचं काय अपडेट देत नाही. अरे राजा, OTO देणं न देणं हा माझ्या हातातला विषय नाही आहे. तो मिळण्यासाठी तुम्हाला मिळावा, तुम्हाला त्याची गरज आहे आणि कॉलेज उशिरा सुरू झालं, तुम्हाला ते OTO one time opportunity मिळाली पाहिजे. फर्स्ट इयरला फेल झालेल्या विद्यार्थ्यांना सेकंड इयरला जाता आलं पाहिजे, यासाठी मी तळमळीनं प्रयत्न करतोय. खरंच मला एक सिंगल कोणीतरी यूट्यूबर दाखवा किंवा टीचर दाखवा की जो तुम्हाला OTO मिळावा म्हणून बोलतोय. लक्षात ठेवा, जे काही शिक्षकांच्या संघटना असतील, मुख्याध्यापक असतील, वेगवेगळ्या लोकांनी ज्यांच्या त्यांच्या स्तरावर त्यांनी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही देखील वारंवार ईमेल पाठवा. शक्य झालं तर जवळचं तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांना 4-5 स्टुडंट एकत्र येऊन एक कोऱ्या कागदावरती पत्र लिहून द्या. बरं, राहिला प्रश्न, तुम्ही जे म्हणताय आंदोलन करू, एकत्र येऊ, लक्षात ठेवा तुम्ही स्टुडंट आहात आणि पुढं तुमचं करिअर अजून घडवायचं आहे. आंदोलन करणं, आता पुण्यात जो प्रकार घडला सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमध्ये, तर असं कुठल्या तरी गेटवरती चढणं, संविधानिक मार्गानं काय करायचं ते करा. तुम्हाला मागणी करता येते ना, तुम्ही पत्रक द्या, तुम्ही त्या ठिकाणी मेल करा, तुम्ही तुमची मागणी मागा. पण आपण विद्यार्थी आहोत तर आपल्या दृष्टीने हिताचं काय मागणी करणं, त्याचा फॉलोअप घेणं, ते तुम्ही करा. मी म्हणत नाही माझ्या इथे कमेंट करू नका किंवा काय करा. लक्षात ठेवा, मी माझ्या परीने पूर्ण एफर्ट्स घेतोय, त्याच्यावरती कोणी शंका घेऊ नका. अदरवाईज मग मलाही वाटेल अरे मी यांच्यासाठी एवढं करतोय आणि हे असं बोलतात. सो तुम्ही त्याऐवजी MSBTला मेल करा. चंद्रकांतदादा पाटील यांचं Twitter Account आहे, एकत्र येऊन जास्तीत जास्त ट्विट करा. OTOची सकारात्मक न्यूज येईल असंच आपण पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, त्यांना तडकाफडकी लगेच निर्णय घेता येत नाही, कारण आज फार्मसीला OTO मागच्या वर्षी, मागच्या 2 वर्षापूर्वी पण भेटला आणि आता परत OTO दिला तर लगेच बाकीचे जे इंजिनिअरिंग फील्डचे स्टुडंट आहेत पॉलिटेक्निकचे, मग ते पण आम्हालाही OTO द्या असं बोलतात. ते पण कोणाला तरी आन्सरेबल आहेत. फक्त फार्मसीचं रिझन व्हॅलिड होतं, कॉलेज उशिरा सुरू झाले, त्यामुळं ते OTO 101% देतील, फक्त त्याच्यासाठी थोडं वेट करावं लागेल. दुसरी गोष्ट, OTO मिळो किंवा न मिळो, तुम्हाला आता पुढचे पेपर सॉल्व करायचे आहेत, त्याच्या अभ्यासावरती फोकस करा. कारण OTO मिळालाच तरी देखील तुम्हाला एकेवेळी 2 सब्जेक्टचा अभ्यास करणं हे गरजेचंच आहे ना, तर त्यावरती फोकस करा, ईमेल पाठवा, ट्विट करा. थोडंसं मलाही वाईट वाटलं, कारण मग काही स्टुडंट आहेत, आता मी नाव घेणार नाही, पण कमेंट आहे रिसेंट मागच्या व्हिडिओवरती की आम्ही अनसबस्क्राईब करतो, तुम्ही OTOची न्यूज दिली नाही तर. मी कुठून न्यूज देणार? आत्तापर्यंत जेवढे जेवढे अपडेट आलेत आणि माझ्या परीनं जे प्रयत्न करता आलेत ते सगळे टाईम टू टाईम मी गोष्टी केलेल्या आहेत. फक्त आता मला राहवलं नाही की कारण तुम्ही टेन्शनमध्ये आहात हे मलासुद्धा बघवत नाही ना, त्यामुळं मग मी व्हिडिओ बनवावा असं वाटलं. तर एकत्र या, ट्विट करा, ईमेल करा. Thank you.